Sushma Andhare जोडल्या गेलेल्या आहेत, आपण त्यांच्याबरोबर या संदर्भात चर्चा करूया. सुषमाजी, आपण आज सकाळी बोललो या संदर्भात आणि आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः दखल घेतली आहे. लवकरात लवकर विकिपीडियाशी संपर्क साधून हा सर्व मजकूर हटवला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे अशा प्रकारे लेखन खपवून घेतलं जाणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, मुख्यमंत्र्यांनी तत्परता दाखवली ते चांगलंच आहे, पण याच्यातली मुख्य भूमिका ही झी चोवीस तासची आहे. zee 24 Taas कायम ज्या सतर्कतेने सामाजिक भान राखत ज्या बातम्या करतं आणि झी चोवीस तासने कायम प्रचंड लोकाभिमुख प्रश्न घेऊन आणि या मातीची धरोहर नेमकी ओळखून जे प्रश्न उचललेले आहेत त्याचा हा परिणाम आहे. सो मला वाटतंय क्रेडिट गोज टू zee चोवीस तास. झी चोवीस तासने हे सगळं केलं. पण आता मला मुख्यमंत्र्यांना एक सवाल विचारायचा आहे की खान आडनावावर जितकी तत्परता आपण दाखवताय तितकीच तत्परता आपण सोलापूरकर आडनावावर दाखवली तर अजून आम्हाला चांगलं वाटेल.
जरूर, निश्चितच आपली प्रतिक्रिया आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद, आपण zee 24 Taas बरोबर बोलला. Sushma Andhare आपल्या बरोबर होत्या.
Zee चोवीस तास.